नाही नाही, एकनाथ शिंदे साहेब.
पण यासाठी आपण काही विद्यापीठाचे करार वगैरे, सामंजस्य करार वगैरे काही करणार आहात?
100%. आम्हाला जिथं जिथे असं वाटेल की करार करण्याची आवश्यकता आहे, आम्ही प्रपोजल देऊ.
खत्म हो गया, गोलियां खत्म हो गई.
त्या आमचं शिष्टमंडळ तिथं जाईल आणि कागदोपत्री सगळी
चल बाईट लो, चल बाईट लो.
काय?
काय नेमकं महत्त्वाचे मुद्दे असणार याच्यामध्ये?
शिवसेना संलग्नित अखिल भारतीय उद्योग सहकार सेना महासंघ हा सहकार आणि उद्योग क्षेत्रामध्ये काम करणारा महासंघ आहे, जो माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली काम करतोय. आम्ही महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन त्या ठिकाणी उद्योग आणि सहकार क्षेत्रातल्या ज्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी समजून घेत आहोत. त्याचबरोबर त्या अडचणींवरती मात करण्यासाठी शासकीय योजनांचा लाभ आपल्याला कसा मिळवून देता येईल त्याचा विचार करत आहोत. त्या योजनांचा लाभ मिळण्यासाठी सर्वसामान्य महिला असतील, बेरोजगार युवक असतील, सुशिक्षित बेरोजगार असतील, शेतकरी फार्मर प्रोड्युसर कंपनी असतील, बेरोजगारांच्या सहकारी संस्था असतील, या सगळ्यांकडे जाऊन त्यांच्या अडीअडचणी समजून घेतोय. योजनांचा लाभ मिळताना त्यांना काय अडचणी येतात ते समजून घेतोय आणि ह्या अडचणींवरती मात करण्यासाठी शासन स्तरावरती काय बदल केले पाहिजेत, काय सूचना केल्या पाहिजेत, याच्या संदर्भात आम्ही त्या लोकांशी चर्चा करत आहोत. आम्ही या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रातील आमचा दौरा संपल्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय, उद्योग मंत्री आणि सहकार मंत्री यांची भेट घेऊन त्यांच्या त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये काय काय बदल करायला हवेत याबाबतच्या सूचना करणार आहोत. एकीकडे हे सूचनाचं काम करत असताना त्या त्या भागात स्थानिक पातळीवरती कोणकोणत्या व्यवसायांची गरज आहे, कोणकोणत्या व्यवसायाला संधी आहे याचा अभ्यास करून त्या त्या भागामध्ये ते उद्योग कसे सुरू होतील याबाबत शासनाला विनंती करणार आहोत. आणि ज्यांचे कुणाचे उद्योग आता सुरू आहेत त्यांना शासनाकडनं काय मदत अपेक्षित आहे, ती मदत शासनाकडनं कशी मिळवून देता येईल त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. ज्यांना शासकीय पातळीवरती मदत मिळणार नाहीये, ती मदत करता येणार नाहीये, अशा लोकांना वेगवेगळ्या कंपन्यांच्या माध्यमातून सीआर फंड असेल, फॉरेन फंडिंग असेल किंवा इतर खाजगी इतर ज्या काही वेगवेगळ्या वित्तीय संस्था आहेत त्या माध्यमातून त्यांना काय मदत करता येईल याच्यावरती काम करणार आहोत. त्याचबरोबर ज्यांचे कुणाचे उद्योग आज आहे त्या सगळ्या लोकांना ब्रँडिंग कसं करता येईल, वेगवेगळ्या ठिकाणी आपलं बिझनेस वाढवण्यासाठी काय मदत करता येईल याच्यावरती हा महासंघ काम करणार आहे.
ह्या सर्वात मी आढावा घेणार आहे. आढावा घेऊन तुम्ही बैठक करणार आहात?
हो, मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, सहकार मंत्री असतील, उद्योग मंत्री असतील, यांना त्यांच्या त्यांच्या क्षेत्रातील, उद्योग मंत्र्यांना उद्योग क्षेत्रातील, सहकार मंडळी सहकार क्षेत्रातल्या मंत्र्यांबद्दल त्यांना माहिती देणार आहोत. आणि ह्या दोन्ही मंत्र्यांना जे काही आम्ही प्रस्ताव दिले ते दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना प्रस्ताव देणार आहोत आणि त्यांना विनंती करणार आहोत की ह्या पाचही मंत्र्यांसोबत एकत्रित महासंघाची आणि त्यांची बैठक घ्यावी. ग्रामीण भागातून आम्हाला जो फीडबॅक आलेला आहे त्या फीडबॅकवरती चर्चा करावी आणि जी जी सूचना शासन पातळीवरती स्वीकारणं शक्य असेल ते शासन पातळीवरती स्वीकारावं आणि ह्या उद्योजकांच्या पाठीशी शासनाने खंबीरपणानं उभं राहावं.
महासंघाचं काम कधीपासून सुरू होतं?
मुळामध्ये 1996 साली हा महासंघ सुरू झाला. मधल्या काळामध्ये त्या महासंघाचं कामकाज पूर्णतः थंडावलं होतं, पण शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर शिवसेना पक्षाशी ह्या महासंघाने काम पुन्हा सुरू केलंय आणि साधारणतः 8 महिन्यापूर्वी आम्ही हा महासंघ नोंदणीकृत करून माननीय शिंदे साहेबांच्या शिवसेनेशी हा संलग्न केलेला आहे आणि गेली 8 महिने आम्ही महाराष्ट्रामध्ये काम करत आहोत.
सर, बाकी कोविड काळात जे उद्योग बुडालेले आहेत आणि काही एनपीए झालेले आहेत, तर त्यांच्यावर तुमची काय भूमिका आहे?
नाही, निश्चितपणानं जे एनपीए मध्ये गेलेले आहेत त्यांचा शासनाने आणि त्या त्या बँकांनी सहानुभूतीपूर्वक विचार केला पाहिजे. महासंघाच्या माध्यमातून त्यांना ते कर्ज प्रकरण पुनर्जीवित करून त्यांना उद्योगासाठी भांडवल कसं उभं करून देता येईल याबाबतचा आराखडा त्या त्या बँकेने बनवावा. त्यासाठी शासनाने जी काही मदत लागेल ती मदत शासनाने करावी, अशी भूमिका महासंघ निश्चितपणाने घेईल.
मराठवाड्यातील जे सहकार कारखाने बंद पडलेले आहेत, तुम्ही काय प्रयत्न करणार का?
मुळात जे सहकारी साखर कारखाने बंद पडले त्या कारखान्याच्या कार्यक्षेत्रात त्या कारखान्याची गरज किती होती, ऊसाचं कार्यक्षेत्र किती आहे याचा अभ्यास ऑलरेडी साखर महासंघाने केलेला आहे. त्यामुळे ते साखर कारखाने बंद करण्यामागे राजकारण किती हा भाग सगळ्यात महत्वाचा आहे.
धन्यवाद.